पी बोल welcome
Two, two,
welcome to
three, two, Dara, Kaki, Buddhist, Litu, Chana.
Royal Swati Yogesh YouTube channel. Happy आता आपल्याला हे सगळं काय काय हे सगळं सांगणार आहे याची माहिती बरं का. हे काय आहे हॅप्पी?
हे खाऊ.
नाही, हे काय मला हे सांग पहिला.
का नाही.
कांदा आहे. अं, हे काय आहे?
पोटॅटो.
पोटॅटो. हे काय आहे?
काकी.
काकी. हे काय आहे?
हे टोटो.
टोमॅटो.
पीतो.
आणि हे काय आहे?
पीच.
Very good. आता हॅप्पी आपल्याला हे सगळे फळं सांगणार आहे कोणते कोणते. हॅप्पी, हे काय आहे?
आमाय.
आंबा आहे.
आमाय.
<laughs> हे काय आहे?
आपण.
हे काय आहे?
की खाची.
हो तू खा, पण हे काय आहे?
हे किया.
केली आहे.
किया.
तुला आवडते?
आईते.
तुला कोणतं फळ आवडतं जास्त? मँगो आंबा आवडतो का ऍपल आवडतो?
आमा.
आंबा आवडतो.
आमा.
तुला आवडतो?
आईते.
तू खाणार आहे मग आता?
खाली.
खाऊन दाखव मला केळी कशा खातो. अरे बापरे, गुड बॉय. सोलता पण येते तुला? येते येते.
इटा इटे इटे.
मला पण दे हा तू. देणार ना? नाही देणार?
विंडे.
मला नाही दिली? खा तू खा. नको नको. <laughs> Thank you, thank you,
Thank
welcome.
Kita.
Happy, हे काय आहे?
Yeah.
हे काय आहे मला सांग पहिलं.
Hey, future.
लोशन आहे.
Future.
हे काय आहे?
Pache.
हे काय आहे?
Padu.
Powder. मग हे काय आहे?
Yeah, pache.
आणि मग हे काय आहे?
Hey, baja.
तुझे आहे काय पण ते
Hey, nine. Hey.
काय करतं त्यांनी? हा दादू, काय करतात त्यांनी सांग ना.
Asha.
असं कुठं लावतं ते? तोंडाला?
Nine.
मग कसं?
Asha. Asha.
बापरे, ते पण माहिती तुला?
P.
माहिती आहे
P. T.
बाबू. हे लोशन कसं लावता?
D.
कसं लावता? कुठे लावता?
Ita. Ita.
कसं लावता पण मला लावून दाखव बरं.
Ita.
पोटाला.
D.
अजून कुठे कुठे लावता सांग.
Ita.
डोक्याला?
Kui.
इथे इथे.
Taita.
आणि कोण लावतं तुला?
Aji.
मी नाही लावत?
Nine.
मी पण लावते ना.
Aite.
लावते.
Ye.
हे काय सांग बरं मला. हे काय?
Sani.
शानी आहे. आणि हे काय?
Nine nine.
हे नाही नाही आहे.
Nine nine.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
Bye.
<laughs>